आणि आता मुरुडपर्यंतच्या रस्त्यासाठी 100 कोटी रुपयाचा निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. त्याची निविदा सुद्धा आता निघालेली आहे, पुढची निविदा निघणार आहे, वर्क ऑर्डर होईल आणि मुरुडपर्यंत तरी चार पदरी रस्ता पूर्ण होणार आहे. इथून पुढचा सुद्धा रस्ता चार पदरी व्हावा याच्यासाठी नितीन गडकरींच्या मागं आम्ही आहोत आणि ते 100% आम्ही करून घेणार आहोत. कारण की तुम्ही बघता या देशामध्ये या 10 वर्षामध्ये जे गेल्या 50 वर्षामध्ये झालं नाही, स्वातंत्र्यापासून जे झालं नाही, ते या 10 वर्षामध्ये नितीन गडकरींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा तिथं चार पदरी रस्त्याची कामं चालू आहेत, मोठ्या प्रमाणावर हायवेची कामं चालू आहेत, मोठ्या प्रमाणावर रोडचं स्ट्रक्चर उभा करण्याची, इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याची कामं चालू आहेत आणि हा तर रस्ता चार पदरी 100% होईल असा आम्हाला स्वतःला विश्वास आहे.
साहेब, आपण या मांजरा पट्ट्यामध्ये आम्ही जसं बघतोय, आपण आमदार झाल्यापासून किंवा त्याच्या पूर्वीही बरीचशी सुंदर कामं केलेली आहेत, हे तर मान्यच करावं लागेल. परंतु साहेब, हा जो रस्ता आहे हा म्हणजे काळजाचा विषय झालेला आहे, हा जनसामान्यांसाठी.
याच्या मागं ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, विलासराव जे आपले मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये एक श्रीनिवास रेड्डी म्हणून एक गुत्तेदार होता. त्या गुत्तेदाराला हे 400 कोटी का काहीतरी रुपयाला काम देण्यात आलं आणि त्यापासून जे कायदेशीर बाबीमध्ये हे काम अडकलं त्याच्यामुळे या बाबी आपल्याला होऊ शकल्या नाहीत. पण आता नितीन गडकरींच्या मागं ज्यावेळेस आम्ही लागलो त्यावेळेस 6 महिन्यापूर्वी नितीन गडकरींनी या रस्त्यातील सगळे काही अडचणी दूर केलेल्या आहेत आणि 100% आपलं काम लवकरात लवकर चालू होईल असं मला स्वतःला खात्री आहे.
साहेब, विधानसभेचे आमदार वेगळी भाषा बोलताय, आपण वेगळी भाषा बोलताय. ते म्हणतात 7-7.5 मीटरचा रस्ता जो मंजूर आहे तो व्हावा, पण आपण म्हणताय आपण चार पदरी, नेमकं व्हावं काय?
एक तुमच्या माहिती सांगतो, मी चार पदरी झाला पाहिजे आमची भूमिका आहे. आणि तुम्हाला माहितीसह सांगतो की जे आपले विधानसभेचे आमदार आहेत ते कुणाच्या विरोधात निवडून आलेत? नोटाच्या विरोधामध्ये निवडून आलेले आमदार आहेत. 4.5 वर्ष कुठं होते? त्यांना मतदारसंघातले काही प्रश्न माहिती आहेत का? ज्यावेळेस कोरोनाची लाट होती, ज्यावेळेस कोरोनाचं संकट होतं, त्यावेळेस आम्ही असेल आमच्या तुमच्या मुरुडमध्ये आम्ही 10 वेळेस आलो असू, या मुरुडमधल्या जनतेला आधार देण्याचं काम आमच्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलं असेल, पण त्यावेळेस हे कुठं होते? आणि आता निवडणुका आल्यानंतर स्वार्थासाठी म्हणून कुठेतरी रस्त्यावर येऊन काहीतरी खोटं नाटं बोलणं हे आमच्या ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आमच्या तत्वामध्ये बसत नाही. आम्ही जे बोलतो ते करतो, त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आमच्यावर आहे.
साहेब, आज जे आपण जे वृक्षारोपणाचा इतका सुंदर कार्यक्रम केलेला आहे, पण हे वृक्ष टिकवण्यासाठी आणखीन काय सुविधा करण्यात येत आहे?
एक तुमच्या मध्ये सांगतो की ज्या अर्थी आम्ही ही योजना चालू केली ती योजना सांभाळण्यासाठी सुद्धा वृक्ष संवर्धनासाठी सुद्धा त्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यासाठी माणसं सुद्धा नियुक्त केलेली आहेत. त्यांना पर डे 300 रुपये काहीतरी हजेरी देण्याचा निर्णय झालेला आहे, 270 रुपये. त्यामुळं आम्ही हीच वृक्ष जे लावतोय ते 100% जगतील असा विश्वास आम्हाला स्वतःला
अगदीच माझा शेवटचा प्रश्न, लाडकी बहीण योजनेचे पैसे पडलेले आहेत आता बहिणींसाठी, आणि अशी खदखद काही जणांच्या मनामध्ये आहे की आम्हाला का पडले नाहीत, आणि ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत किंवा ज्यांनी आणखीन भरलेले नाहीत यासाठी मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही विनंती पत्र द्याल का की थोडीशी मुदत वाढवून द्या म्हणून?
आहे. एक तुम्हाला सांगू का, ऐकून घ्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधून 1,04,000 भगिनींनी अर्ज दाखल केले. पैकी 90-92 हजार अर्ज मंजूर झालेत आणि जे काही रिजेक्ट झालेत त्या अर्जामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी पूर्ण करून शेवटच्या लाभार्थ्यांपर्यंत, पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम आमचं भाजप आणि आपली प्रशासकीय यंत्रणा शंभर 100% मिळेल ना.
अगदी 15 दिवस राहिले ते 31 तारखेला. मुदतवाढ मिळेल का?
जर समजा राहिलेच असतील काही लाभार्थी तर याला मुदतवाढ मिळेल.
Thank you sir, thank you.
Sir, आताच आपण.